हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे मिक्स डाळीचे अप्पे. तर त्यासाठी आपण कोणत्या कोणत्या डाळी घेतल्या ती प्रथम बघूयात आणि त्याचे प्रमाणही सांगते मी तुम्हाला अचूक. तर बघा, ही मेजरमेंटच्या कपने अर्धा कप मी मुगाची डाळ घेतली. त्याच कपाने मी मसुराची डाळ घेतली अर्धा कप. त्याच कपाने उडदाची डाळ अर्धा कप, बघू शकताय. आणि आता त्याच कपाने मी हरभऱ्याची डाळसुद्धा अर्धा कप घेतलेली आहे, बघू शकताय अर्धा कप. चारी पण डाळी सेम प्रमाणात घेतलेले आहेत. आणि 1 कप आपण तांदूळ घेणार आहोत, बघू शकताय मेजरमेंटच्या 1 कपाने आपण तांदूळ घेणार आहोत, बघू शकता. आता हे स्वच्छ धुवून घेतलं. आता हे आपण 6 ते 7 तास भिजत घालणार आहोत. भरपूर असं पाणी घालून हे भिजत ठेवायचं. आता हे 6 ते 7 तास भिजून झालेले आहेत. आता आपण या डाळीचं आणि तांदळाचं मिश्रण करून घेणार आहोत मिक्सरवर बारीक करून. बघू शकताय मस्त अशी मी डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेत. आता थंडीचे दिवस चालू आहेत, तर आपलं पीठ आंबण्यासाठी आपण थोडंसं दही घालणार आहोत, 2 ते 3 चमचे छोटे. त्याने आपले आंबवण्याची प्रक्रिया चांगली होती, पीठ छान आंबलं जातं. बघू शकताय पीठ सगळं वाटून झालंय. आता आपण आप्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी ओला नारळ घेतला होता, त्यातला अर्धा नारळ मी त्याची मागची अशी साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, मस्त असे पांढरे शुभ्र तुकडे करून घेतलेत नारळाचे. आता त्या नारळाचे तुकडे आपण या मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. आणि 4-5 लसूण पाकळ्या घालणार आहोत, 3 मिरच्या घालणार आहोत, थोडेसे जिरे घालणार आहोत या चटणीमध्ये.
हे बघा, ही वाटून घेतलेत. यात अगोदर पाणी नाही घातलं, कारण आपले खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात म्हणून पाणी अगोदर नाही घालायचं, अशीच बारीक करून घ्यायचं. आणि आता हे डाळ घालणार आहे मी आणि वाटून घ्यायचं परत डाळे घालून. आता 2 वाट्या पाणी घालायचं यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता परत एकदा मिक्सरवर फिरवून घेऊयात. बघू शकताय मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आपली. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही. आता तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता आपण या चटणीला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी 1-2 चमचे तेल घालते मी तडका पॅनमध्ये. तेल छान गरम झालं म्हणजे त्यात 1 चमचा मोहरी घालून घेणार आहे मी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ घालते मी. कढीपत्त्याची पाने घालते 7-8. थोडेसे जिरे घातले मी, थोडंसं हिंग घालते आणि ही फोडणी पूर्ण आपल्या चटणीमध्ये ओतून घेतली. बघू शकताय मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता पुढील प्रोसेस करूयात. परत मी तोच तडका पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला या आप्याच्या पिठामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे. तत्पूर्वी तुम्ही बघू शकताय किती छान फ्लफी झालंय आपलं पीठ, हे आप्यांचं मस्त फुगलेलं आहे. याचं टेक्स्चर बघू शकता. आणि आता आपण यामध्ये फोडणी करणार आहोत, तर त्यासाठी तेल घालूयात थोडंसं. तेल छान गरम झालं, 1 चमचा मोहरी घालते मी. मोहरी छान तडतडीमध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, बघू शकताय. थोडीशी उडदाची डाळ घातली अर्धा चमचा. 2 ते 3 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेल्या त्या घातल्या. आणि आता 2 छोटे मीडियम साईजचे कांदे घेतले होते तुकडे करून बारीक चिरून, तर ते कांदे पण आपण तुकडे केलेले तडक्या पॅनमध्ये घालून घेणार आहोत. आणि मस्त कांद्याचा कच्चापणा घालवायचा थोडासा, आपल्याला काही फार गरम करायचे नाही आहेत, फार परतवायचा किंवा करपवायचा नाही आहे कांदा. थोडासा हिंग घातला मी.
बघू शकताय मस्त कलर आलाय कांद्याला. आता आपला कांदा तळून झालाय छान. तर आपण आता या पिठामध्ये घालूयात आणि आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवले मी गॅसवरती. हा कांदा घालून घेते मी पूर्ण. बघू शकता हे सगळं बॅटरमध्ये घालून छान फेटून घेऊयात आपण. आता या पिठामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ घालून घेतलं मी. आता थोडीशी हळद घालूयात आपण. या हळदीमुळे आप्प्यांना छान कलर येतो. हळद ही मिक्स करूयात पूर्ण या पिठामध्ये. आता खायचा सोडा घालूयात थोडासा या पिठामध्ये, म्हणजे आपले आप्पे छान स्पॉन्जी होतील. फार नाही घालायचा, एक अर्धा चमचा घालायचा छोटासा. बघू शकताय अर्धा चमचा सोडा घालून छान फेटून घ्यायचं हे पीठ. आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात. आप्पे पात्र आपलं गरम झालेलं आहे, त्यात आप्पे सोडून घेऊयात आपण. मस्त असे आप्पे सोडून घेते मी. तोपर्यंत कसे वाटले माझे आप्पे नक्की मला कमेंट करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा. म्हणजे असेच नवनवीन रेसिपी करायचे मला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल नवनवीन रेसिपीचं आणि मला आनंद प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. हे बघा आप्पे घालून आपले 5 ते 7 मिनटं आपण छान वाफवून घेणार आहोत झाकण टाकून. तर बघा आप्पे किती छान फुललेत आपले. आता वरून असं थोडंसं तेल घालूयात. तुम्ही असेच आप्पे करून बघा नक्की, तुमच्या घरच्यांना सर्वांना आवडतील. मला कमेंटमध्ये सांगा. हा बघा आता आप्पेंचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेत, बघू शकताय. सर्व आप्पे आपण असे पलटवून घेऊयात आणि दुसऱ्याही बाजूने असेच 5 मिनटं झाकण टाकून आपल्याला वाफवायचे, म्हणजे आपले आप्पे खाण्यासाठी तयार. एकदम पटकन होणारी ही डिश आहे. हे बघा परत झाकून 5 मिनटं वाफलून घेतलेत. आप्पे किती सुंदर झालेत बघू शकताय. आता मी हे आप्पे सर्व काढून घेते ताटामध्ये.
बघू शकताय, बघा जाळी किती सुटलेली आहे आप्यांना, किती सुंदर जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत, एकदम गरमागरम. एक तोडून दाखवते बघा, मस्त एकदम फ्लफी झालेले आहेत.